हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Exciting. एक्साइटिंगचा मराठीत अर्थ खळबळजनक, प्रक्षोभक, सनसनाटी किंवा उत्तेजक होत आहे. एक्साइटिंगला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The roller coaster ride was exciting. दुसरा वाक्य आहे, His job as a pilot is very exciting. तिसरा वाक्य आहे, The movie was really exciting to watch. चौथा वाक्य आहे, She got an exciting gift for her birthday. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.